नमस्कार मित्रांनो, आज शेतीमध्ये आम्ही तुरीचे शेंडे कापासाठी आलो आहे आणि तुरीचे शेंडे कापणे थोडंसं रिस्की आहे त्या मशीननी, म्हणून माझा मित्र प्रकाश त्याला बोलवलं आहे. आणि आता बघा माझ्या तुरी तुम्हाला दाखवतो. ह्या तुरी आहे, एवढ्याल्या तुरी झालेल्या आहे. तर आधीच कापायला पाहिजे होत्या, पण आम्ही आता थोडा उशिरा कापत आहोत. आपण बघू शकता एवढ्याल्या तुरी आहे, जवळपास मांडी मांडी तुरी तुरी आहे. तर आता हे मशीनद्वारे आम्ही त्याचे शेंडे कट करत आहोत. आपण बघू शकता तो आहे, तो येत आहे तुरीचे शेंडे कापत. तर याने फायदा काय होते हे शेतकरी बंधूंना आम्हाला सांगा. आता कापत आहोत तर यानं असं म्हणणं आहे की आपण तुरीचा एक शेंडा कापला की त्याचा चार शेंडे नवीन काढतो आणि त्याच्यामुळे तुरीच्या उत्पन्नात वाढ होते, म्हणून हा प्रयोग करत आहोत. सगळेच लोक करतात. माझी या वर्षीची पहिल्यांदा शेती असल्यामुळे मी माझ्यासाठी हा अनुभव पहिल्यांदाच नवीनच आहे. बघू आता काय फायदा होतो तुरीच्या शेंडे कापल्याने. आणि तुरीचे शेंडे कापल्यानंतर त्याच्यावर आपल्याला एक फवारणी आवश्यक करावी लागते असं म्हणते, म्हणून त्याच्यात एखादी अळीचं टाकून आणि एक एकोणीस एकोणीसचा जो वरखतचा पुडा राहते वरखतचा, तो एक टाकून द्यायचा आणि एक फवारा हलका मारून द्यायचा, म्हणजे आपली तुरीचं जे पीक आहे शेंडे कापल्यामुळे त्याचे हिरवळपणा जात नाही. तर बघू शकता अशा प्रकारे तूर कटणी करत आहे. फवारायला ती मशीन लावून आहे. थोडं रिस्की आहे कारण खूप जपून करावं लागते, कारण ते पाते खूप वाहते असल्यामुळे ते अंगावर येण्याची खूप शक्यता असते, म्हणून थोडं जपून वापरावं लागते. बघू शकता अशा प्रकारे ती मशीन आहे. मी कॅमेरा पलटवून तुम्हाला व्यवस्थित दाखवतो. अशा प्रकारे तुरीचे जे वर आलेले बारीक बारीक शेंडे आहेत हे आपण छटणी करत आहोत.
तर छाटणी झाल्यानंतर आपल्याला तुरी अशा प्रकारे बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला ते शेंडे कट झालेले दिसतात. तर हे शेंडे कटल्याच्या कटल्यामुळे ह्या तुरीला आपण नवीन शेंडे तयार म्हणजे होण्यास चालना मिळते व आपले जे तुरीचे पीक होते त्याच्यात आपल्याला वाढ होईल, म्हणजे ते जास्त त्याला फुटवे फुटणार आणि भरघोस वाढ होईल अशी आशा आहे, म्हणून हा प्रयोग करत आहोत. तर ठीक आहे.